देखील कोणाचं लक्ष नाही, असू द्या, परंतु निवडणुका येतात, निवडणुका जातात. आपण फक्त एका चपटीच्या दारूच्या बाटलीवर म्हणा किंवा पैशावर मतदान करतो. लोकप्रतिनिधी आपण कसा निवडायचा? तर आपण लोकप्रतिनिधी निवडून देताना आपण त्याच्याकडून अपेक्षा किंवा आपण काय त्याला मागणी केली पाहिजे. या ठिकाणी सर्व राजकीय पक्षाचे पुढारी विधानसभा असन, लोकसभा असन, या निवडणुका लढल्या. प्रत्येक जण गावामध्ये येत होता, प्रत्येक जण मतं मागत होता. पण आपल्या गावच्या असेल किंवा पिंपरी असेल, चिंचोटी असेल, हा पुढचं वडगाव असेल, एकाही व्यक्तीने त्यांना प्रश्न विचारला नाही की तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता. या गाडीमधून AC मध्ये येत होते आणि AC मध्येच जात होते. परंतु आता देखील कुठलाही एकाही प्रशासनाच्या जिल्हा परिषद, हा रस्ता आहे जिल्हा परिषदचा, जिल्हा परिषदच्या मेंबरने त्यांचा कार्यकाळ संपला सोडून द्या, पण जिल्हा परिषदच्या मेंबरने त्यांच्या कार्यकाळामध्ये काय केलं? हा रस्ता जिल्हा परिषदच्या अंडर आहे, जिल्हा परिषदच्या मेंबरने काहीच केलं नाही. प्रकाशदादा सोळंके हे आमच्या मतदारसंघाचे 3-4 टर्म आमदार आहेत. आमदार साहेब एसीतून येतात, एसीतून जातात आणि आमदार साहेबाच्या या कारखान्याला या चिंचोटी पिंपरी मधून हजारो टन ऊस ओढला जातोय.
फक्त
त्यांचे ट्रॅक्टर ह्याच रस्त्याहून जातात, परंतु आमदार साहेबाला जाग येत नाही. आमदार साहेबाला फक्त गावातलं मतदान लागतंय, गावचे रस्ते नीट करणं हे नाही चालत. इथल्या जिल्हा परिषदच्या सदस्य असेल त्यांना फक्त मत पाहिजे, चिंचोटीतून एवढी लीड पाहिजे, पिंपरीतून तेवढी लीड पाहिजे, याच्यासाठी यांचे फक्त मतदान करतात, याच्यासाठी निवडणुका लढतात. परंतु या चिंचोटीच्या गावच्या जायला लोकायला इकडं रस्ता आहे का बाबा हे सुद्धा बघत नाही, कारण याच रस्त्यावर निवडणुकीला आले, त्यांना दिसलं नसल हे प्रचंड खड्डे झालेत, सगळ्या काही गोष्टी झाल्यात. एअर सस्पेन्शन गाडीतून येऊन मतदानात तिथं गावात येऊन भाषण हाणून गेले. पुन्हा एखादा जर इथला व्यक्ती मेला तर डायरेक्ट शोकसभेला येते सांत्वनपर भेट द्यायला. तुमची सांत्वनपर भेट देण्याच्या अगोदर तुम्ही आमचा विचार करा. आमची त्यांच्याकडे मागणी, या लोकांनी सगळ्यांनी तुम्हाला मतं दिलेले, त्याच्यामुळे आमदार साहेब तुम्ही या रस्त्यासाठी तुमच्या लेवलवर या ठिकाणी प्रोसेस करा. त्याच्यानंतर मग आपल्या जिल्हा परिषदचं झाले, आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ घातल्यात, काही दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका होत्या, त्यावेळेस किमान आपण आपल्या मूलभूत सुविधा, रस्ता असेल, वीज असेल, पाणी असेल, यासाठी तरी किमान लोकप्रतिनिधीला भांडलं पाहिजे. खासदार बजरंग बाप्पा सोनवणेला आमच्या गावातून म्हणण्यापेक्षा पूर्ण तालुक्यातून प्रचंड बहुमताने निवडून दिलंय, परंतु खासदार बजरंग बाप्पा सोनवणे तुम्हाला सुद्धा आमची विनंती, रेल्वे तर आली, तुम्ही आणली असो, मागच्या खासदारांनी आणलेले असो, त्याचं श्रेय घेण्यापेक्षा खेड्यापाड्यातले लोक या मरण यातना भोगायला लागलेत. हे मेल्याच्या नंतर त्यांच्या सांत्वन आणि त्यांच्या पोस्ट करण्यापेक्षा तुम्ही येऊन या रस्त्यासाठी तुमच्या DPDC मध्ये प्रश्न घ्या आणि हे रस्त्याचे प्रश्न सोडवा. तालुक्या तालुक्यामध्ये, तालुक्यातल्या खेडेगावामध्ये हीच परिस्थिती आहे. त्यामुळे आमच्या आमदाराला, इथल्या खासदाराला विनंती आहे, या रस्त्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावा.
अन्यथा याच्यानंतरचं आंदोलन मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, सर्व समस्त ग्रामस्थाच्या वतीने या लोकप्रतिनिधीच्या घरासमोर असाच प्रकारे मोठ्या प्रकारे गोंधळ घालून आंदोलन करू.